नमस्कार, मी सुनंदा पाटील, आपली मावशी. आज नवमी असल्यामुळे अध्यात्मावर बोलायचा विचार केला मी. तर मग आता कसं आहे, ज्याचे त्याचे विचार वेगळे वेगळे असतात आणि जो तो त्याच्या त्याच्या परीने परमेश्वराची, देवी देवतांची भक्ती करतो. पण आता असं आहे ना की आपण हा विचार नाही करत की आपण चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून आपण जन्माला येतो. मग आता वेगळ्या वेगळ्या योनी असतात, वेगळे वेगळे जीव असतात. मग आपल्याला मनुष्य जन्मच का मिळाला? आपल्याला कशामुळे मिळाला? आपण कोणतं असं चांगलं कर्म केलं होतं की त्याच्यामुळे आपल्याला मनुष्य जन्म मिळाला? हा विचार पण प्रत्येकाने केला पाहिजे. तर मग आता आपण समजा आपण दुकानात जातो साडी घ्यायला, भांडे घ्यायला, तर आपण किती विचार करतो ना त्या गोष्टींचा. घेताना विचार करतो, पैसे देताना विचार करतो, आपल्याला हीच वस्तू घ्यायची आहे, आपल्याला ही अशा उपयोगात येईल, आपल्याला ती तशा उपयोगात येईल, म्हणून आपण घेतो. आपली ही साडी घेतली तर ही चांगली दिसेल याच्यासाठी आपण घेतो. पण ना आपण जे मनुष्य जन्मातच का आलो आणि याला आपण याचा काय उपयोग केला पाहिजे, हे ह्या मनुष्य जन्माचा आपण कुठले कर्म केले पाहिजे, चांगले कर्म केल्याने काय होईल, हा विचार आपण कधीच करत नाही. तर मग आपण जसं काही एखादी वडील मुलाला शाळेत पाठवता आणि तो वडील त्याला सगळं काही साहित्य घेऊन देता आणि शाळेत पाठवता, तसंच काही आपलं झालं आहे. आणि मग आपल्याला आपण आपल्या वडिलांनी, आपल्या परमेश्वराने आपल्याला जन्माला घातलं आहे आणि चांगल्या ठिकाणी जन्माला घातलं आहे, चांगला देह देऊन जन्माला घातला आहे आणि चांगली बुद्धी देऊन जन्माला घातलं आहे. आपल्याला मन आहे संवेदनशील असं मन. तर मग आपण त्याचा काही उपयोग, जसा काही तो उदाहरणार्थ जसा तो मुलगा असतो, मुलगी असते, जे विद्यार्थी असतो ते शाळेत जाता आणि शाळेत जाता आईवडिलांना तर ते सांगता आम्ही शाळेत चाललो, पण ते शाळेत नाही जात. ते जसं काही पलीकडचे गुरं ढोरं काही चरत असतील, काही गमती जमती असतील, ते ना ते त्याचा आनंद घेण्यासाठी जाता. तसंच आपलं काहीसं झालं आहे. आपल्याला परमेश्वराने कशासाठी पाठवलं आहे जीवाला, या जीवाला कशासाठी पाठवलं आहे आणि हा जीव काय करतो? परमेश्वराचा जो काही आनंद होता तो आपल्याला को म्हणजे त्यांना कोणालाच नव्हता देता येत. हा आनंद फक्त ते माणसाला देऊ शकत होते, म्हणून त्यांनी हा आनंद माणसाला दिला.
आणि माणसाला दिल्यावर हा पण याचा उपयोग करेल, माझ्यासाठी पण करेल, स्वतःसाठी पण करेल, असा विचार करूनच त्यांनी दिला असेल. आपण प्रत्येकजण, प्रत्येक जीव तो कुठलाही असो, स्त्री असो, पुरुष असो, प्रत्येक हा देह, हा जीव ह्या देहात जो आला आहे ना, तो एका ठिकाणाहूनच आला आहे. असं काही नाही की मी कुठून आलो आहे, तुम्ही कुठून आले, हे कुठून आले, असं काहीच नाही. आपण सगळे काही एका ठिकाणाहून जन्माला आलो आहे आणि एकच कर्म करण्यासाठी जन्माला आलो आहे आपण, की सत्कर्म सत्कर्म करण्यासाठी आलो आहे, परमेश्वराचे नामस्मरण करण्यासाठी आलो आहे. पण आपण ते करतो का आणि ते किती करतो? आपण जेव्हा आपल्याला गरज पडली तेव्हा आपण करतो, आपण रेग्युलर करत नाही. मी का असेना, आपण परमेश्वराचं नाम नेहमी घेत नाही आणि आपण आपल्याला आपल्या सोयीनुसार घेतो. आपण आपल्याला काही अडचण आली तेव्हा आपण करतो. आपल्याला काही कार्यक्रम करायचा आहे आपल्या सोयीनुसार तेव्हा आपण करतो, पण परमेश्वराच्या मर्जीनुसार नाही करत आपण, आपल्या सोयीनुसार करतो आपण. कारण कसं आहे, आपल्या सोयीनुसार आपण उपवास करतो. आता आपण नऊ दिवसाचे उपवास केले, बरोबर आहे. आता ज्याची त्याची श्रद्धेचा भाग आहे तो, आपण नाही त्याच्यात काही बोलू शकत. पण आपण जर का एका दिवशी परमेश्वराने त्याच्या मर्जीनुसार उपवास घडवला आपल्याला, तर आपण दिवसभर म्हणतो की नाही नाही आज मला उपवास नाही, आज मी उपवासीच होते, आज मला उपाशीच होते, मी आज काही खाल्लंच नाही, मी आज काही खाल्लंच नाही. आपण असं दिवसभर म्हणत राहतो. पण तो उपवास त्याच्या मर्जीने घडलेला असतो, देवाच्या मर्जीने घडलेला असतो तो उपवास. खरं आहे की नाही? आपण हा आपल्या आपल्यासाठी धरतो की नाही, माझ्या मुलाबाळांचं चांगलं झालं पाहिजे, मला हे मिळालं पाहिजे, मला ते मिळालं पाहिजे, असे आपण आपल्या सोयीनुसार करतो जे करतो ते. तसं काही नाही, तो करून घेतो. त्याला जेव्हा काही करायचं असलं तेव्हा तो करून घेतो. तुम्ही फक्त प परमेश्वराला सातत्याने आठवा आणि त्याने सांगितलेल्या मार्गावर चला, चांगले कर्म करा, तो आपोआपच फळ देणार आहे. जशी आई असते, आपण आपण तिच्या मनाप्रमाणे वागलो, तिच्या इच्छेनुसार वागलो, तिला आवडेल तसं वागलो, तर मग आपल्या आपण आईच्या पोटात जळतो ना, की नाही? आपण पोटात सांभाळतो आईच्या, आणि मग आई आपल्याला प्रसन्न होऊन आपल्याला जे द्यायचं ते देते. आणि तिला किती गर्व असतो की नाही नाही माझं मूल मी म्हणते तसंच वागतं आणि मी म्हणते तेच करतं माझं मूल. तिला खूप काही आनंद होतो. आणि आईचा आनंद तर तुम्हाला माहिती आहे, तो वेगळा आहे. तो परमेश्वराने आई कशासाठी पाठवली हे तर तुम्हाला माहीतच आहे. त्याला प्रत्येका ठिकाणी जाता येत नाही, त्याला प्रत्येक ठिकाणी प्रेम देता येत नाही, म्हणून आईला जन्माला घातलं आहे आणि आई आपल्यासाठी आईला पाठवलं आहे त्याने.
हां, असेच काही आहे हे. तर मग मी म्हणून सांगते तुम्हाला, जसं आपण आईच्या प्रेमानुसार, आईच्या इच्छेनुसार वागतो, आईचं प्रेम प्राप्त करतो, तसंच काही परमेश्वराचं आहे. आपण त्यांच्या इच्छानुसार वागलं की आपल्याला आपोआपच प्रेम मिळणार आहे आणि परमेश्वर आपोआपच प्रसन्न होणार आहेत. असं काही वेगळं करावं लागत नाही त्याच्यासाठी. तुम्ही चांगली वागा, त्यांच्या आईच्या प्रेमानुसार आपण जसं बाळ वागतं, त्याला जशी प्रसन्नता मिळवून घेतं ते, तसंच काही आहे, तसंच आपण मिळवू शकतो, असं आहे. असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते मला माहिती नाही, पण मला असं वाटतं. आणि म्हणूनच आपल्यासाठी परमेश्वराने हा देह, मनुष्य देह निर्माण केला आहे आणि त्याच्यात आपला आत्मा टाकलेला आहे. दुसरं काहीच नाही, बस एवढंच बोलले. जशा आईला परमेश्वर आईला जशा मुलांच्या खोडी माहिती असतात किंवा तिला ते बाळ अगदी लहान असतं, जन्माला आलेलं असतं, पण ते माझं बाळ कधी उपाशी आहे, त्याला कधी गरज आहे दूध पिण्याची, त्याला कधी पाणी पिण्याची गरज आहे, असं आईला कधी झोपण्याची गरज आहे, किंवा ते झोपूनच असलं तर आता त्याला भूक लागली असेल, आता त्याला तहान लागली असेल, ती जशी काही काळजी करते तसंच परमेश्वरांचं आहे, ते पण आपली तशीच काळजी करतात, दुसरं काहीच नाही. असं त्यांना आपल्याला काहीच त्याच्यासाठी वेगळं करावं लागत नाही. फक्त त्यांनी सांगितलेल्या मार्गावर चालणं आणि योग्य चालणं आणि प्रेमाने वागणं हे एकच आहे. जशी आई आईला काही सांगावं लागतं का? मला त्याला बोलताही येत नाही, लहान असतो तो, तरी तिला काही सांगावं लागत नाही. ती जरी खूप लांब असली, बाळ खूप लांब असलं तरी तिला पाहणा येतो, मला माझ्या बाळाला भूक लागली असेल त्यावेळेला तिला पाहणा येतो. तसंच काही परमेश्वराने, तसंच आपल्यासाठी परमेश्वर तळमळ करतात. जसं काही बघा, एखादी लहान मुलं असलं, त्याला उलट्या होत असल्या सारख्या सारख्या, तरी पण तिचे त्याची आई त्याला सारखं सारखं दूध पाजत असते. त्याच्या आईला वाटतं की नाही नाही आता, आणि मग तो अजून पाच, आईला असं वाटलं की मी पाजेल तर माझ्या बाळाच्या पोटात थांबेल, माझं बाळ भूक झालं असेल, त्याला सगळं त्याच्या पोटातनं बाहेर पडलं, तर आता त्याला खूप गरज आहे दुधाची, म्हणून त्याची आई त्याला पाजत असते दूध. पण बघा ते परत अजून उलटी करतं, परत अजून उलटी करतं. तर मग शेजारचे कोणीतरी ताई येतात, मग त्या म्हणता का हो तुम्ही एवढ्या बाळाला पाजताय, ते सारखं सारखं उलटी प करताय, तुम्ही सारख्या सारख्या पाजताय, तर ते आता बस करा, ते वाया जात आहे तुमचं. पण आई म्हणते नाही गं बाई, मी चार चमचे पाजल्यावर ते तीन चमचे तीन चमचे जरी वाया गेले असेल तरी एक चमचा तर त्याच्या पोटात जाईल, तेवढंच माझ्या बाळाला आधार होईल, तेवढंच माझ्या बाळाच्या पोटाला धीर होईल, तेवढंच माझं बाळ शांत होईल, असं वाटतं ना आईला. तसंच काही परमेश्वराचं आहे. आपण त्या त्यांना आपण परमेश्वराच्या भरपूर विचार डावलतो, आपण भरपूर वेगळं वागण्याचा प्रयत्न करतो, पण परमेश्वर आपल्याला काहीतरी दृष्टांत देऊन म्हणा, काहीतरी सद्बुद्धी देऊन म्हणा, आपल्याला जागेवर आणतात ते. पण आपल्याला तरी पण आपण भरकटत जातो, तरी ते अजून काहीतरी करून आपल्याला सद्बुद्धी देऊन आपल्याला जागेवर आणतात, असं करतात. त्यांना असं वाटतं की नाही, हे माझं लेकरू आहे, हे वाया जाईल अशाने, असं त्यांना खूप काळजी वाटते. आपण आपण कसं करतो, आपण आपल्या मनानुसारच वागतो, आपल्या गरजेनुसार वागतो, तसं काहीच नाही. अहो, त्यांच्या मार्गावर जर चाललं, त्यांच्या विचाराने चाललं तर आपोआपच ते आपल्यावर प्रेम करणार आहेत. आणि त्यांना माहिती आहे की याला किती पाहिजे, याला ह्या जीवाला किती पाहिजे, या जीवाला किती लागतं आणि या जीवाला कशाची गरज आहे, हे परमेश्वरांना पूर्ण काही माहिती आहे. ठीक आहे, आता बघा, ज्याचे त्याचे विचार वेगळे वेगळे असतात. मग मी आता माझं एवढं बोलून आणि माझं जे काही आज मला नवमी होती म्हणून मला काही विचार मांडायचे होते तुमच्यासमोर, ते मी मांडले आणि तुम्ही त्यांचा स्वीकार कराल अशी माझी इच्छा आहे. तर मग मग तुम्ही मला प्रतिसाद द्या. दंडवत नमस्कार.